नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. विशेष शोध मोहिमेअंतर्गत कोरेगाव शहर व परिसरात डेंग्यू आणि मलेरिया डासांची उत्पत्ती स्थळे नष्ट. आरोग्य विभाग आणि नगरपंचायतीचे संयुक्त मोहीम. कोरेगाव शहर व परिसरात गेल्या काही दिवसात झालेला अवकाळी पाऊस आणि उन्हामुळे नागरिकांनी साठवलेल्या पाण्यामुळे उद्भवणाऱ्या मलेरिया आणि डेंग्यू आजाराला प्रतिबंध घालण्यासाठी कोरेगाव तालुका आरोग्य विभागाने आणि नगरपंचायतीने शहर परिसरात गुरुवारी सकाळी अकरा वाजल्यापासून विशेष शोध मोहीम राबविली आहे. या शोध मोहिमेअंतर्गत डेंग्यू आणि मलेरिया डासांची उत्पत्ती स्थळे नष्ट केली आहेत, अशी माहिती तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शंकर गांधीले आणि मुख्याधिकारी विजया घाडगे यांनी पत्रकारांना दिली. दरम्यान नागरिकांनी देखील त्यांच्या स्तरावर घरात आणि परिसरात नियमित पाहणी करावी, डासांची उत्पत्ती स्थाने नष्ट करावीत असे आवाहन करण्यात आले आहे. कोरेगाव शहर व परिसरात गेल्या काही दिवसांपासून हिवताप, मलेरिया आणि डेंग्यू या दोन्ही आजारांचे रुग्ण आढळून येत आहे. या दोन्ही आजारांचा प्रसार हा डासांमुळे होतो. यापैकी हिवताप या आजाराचा प्रसार एनोफिलीस डासांमुळे तर डेंग्यूचा प्रसार एडिस डासांमुळे होतो. अशा स्थितीत योग्य ती काळजी घेऊन व प्र प्रतिबंध ब प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्या तर डासांची उत्पत्ती रोखली जाऊ शकते. पर्यायाने आजारांचा फैलाव होणार नाही. सार्वजनिक ठिकाणी वेगवेगळ्या उपाययोजना करण्यात आल्या आहेत. या उपाययोजना प्रत्येक व्यक्तीने आपल्या स्तरावर देखील करणे गरजेचे आहे. कारण डेंग्यू आजार पसरवणाऱ्या एडिस डासांची उत्पत्ती घरात व घराच्या अवतीभोवती होत असल्याने उपाययोजनांमध्ये लोकसहभाग हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे, असे डॉक्टर गांधीले यांनी सांगितले. एन एनोफेलिस आणि एडिस या डासांची उत्पत्ती स्थळे नष्ट केली जातात. यासाठी घरोघरी सर्वेक्षण करून आरोग्य विभागाकडून कार्यवाही केली जात आहे. आरोग्य विभागामार्फत आजपासूनच प्रत्येक घराला भेट दिली जात असून कंटेनरच्या तपासणी केली जात आहे. तपासणी मोहिमेदरम्यान आवश्यक त्या सूचना नागरिकांना देण्यात आल्या आहेत. या मोहिमेमध्ये डासांची उत्पत्ती स्थळे नष्ट करण्यात आली आहेत. डेंग्यूसोबतच मलेरिया आजाराला कारणीभूत असलेल्या एनोफेलिस या डासांची उत्पत्ती स्थळे देखील नष्ट केली आहेत. डेंग्यू आणि मलेरियासारख्या आजारांना प्रतिबंध घालण्यासाठी आरोग्य विभाग आणि नगरपंचायतीमार्फत सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. नागरिकांनी देखील सूचनानुसार आपल्या घरातील आणि घराचा परिसर स्वच्छ ठेवावा असे आवाहन करण्यात आले आहे. झोपडपट्टी आणि इतर क्षेत्रात डासांची उत्पत्ती होण्यास कारणीभूत ठरणारे जुने टायर, पाण्याच्या टाक्या, नळ्या, प्लास्टिक कंटेनर यासारख्या वस्तू हटवण्यासाठी संयुक्त कृती कार्यक्रम प्रभावीपणे राबवण्यात येत आहे.
नागरिकांनी तापाकडे दुर्लक्ष करू नये. ताप आल्यास हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, तडवळे समत कोरेगाव प्राथमिक आरोग्य केंद्र, कोरेगाव उपजिल्हा रुग्णालय येथे भेट देऊन वैद्यकीय सल्ला आणि औषधोपचार घ्यावा, असे आवाहन डॉक्टर गांधीले यांनी केले आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश खलिपे यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर आर टी ब जाधव यांच्या सूचनेनुसार कोरेगाव पंचायत समितीतील विस्तार अधिकारी व्ही बी ओंबळे, विठ्ठल गुजर, तडवळे समत कोरेगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य सहाय्यक M S Chougule, Shrimant Malve, J K J K Kadam यांच्यासह आरोग्यसेवक, आरोग्य सेविका, सर्व ग गटप्रवर्तक व आशा सेविका या मोहिमेत सहभागी झाले आहेत, अशी माहिती देखील गां डॉक्टर गांधीले यांनी दिली.
केलेले आहेत, जसं की फवारणी करणे, प्रसिद्धी साहित्य वाटप करणे आणि एक लोकांमध्ये एक जनजागृती करण्यासाठी जनजागृती करण्यासाठी त्यांना सूचित करण्यात आलेलं आहे. तसंच जे मुख्यत्वे पाण्याचे साठे सा साठून राहत आहेत ते मोकळे करण्यासाठी सुद्धा त्यांना सूचित करण्यात आलेले आहे. त्यामध्ये जे काही टायर, भंगारचे दुकाने असतात, तिथला जो पाणी साठा साठून राहतो तो मोकळा करण्यासाठी आपण त्यांना सूचित केलेला आहे.
आत्तापर्यंत सर किती स डेंग्यूचे लोक रुग्ण सापडले?
आत्तापर्यंत आपल्याकडे एकोणचाळीस रुग्ण सापडलेले आहेत. त्यापैकी सहा ग्रामीण रुग्णालयात ॲडमिट आहेत आणि बाकीचे पेशंट बरे होऊन घरी गेलेले आहेत.
कुठल्या एरियात सापडले काय?
शांतीनगर आणि सुभाषनगरमध्ये असे बऱ्यापैकी पेशंट होते, बाकी एक दोन एक दोन असं प्रत्येक भागामध्ये होतात.
हां. अजून लक्ष्मीनगरमध्ये सुद्धा पेशंट आहेत असे लोक.
स्प्रे स्पोरेडिक पेशंट आहेत.
हां, मग तिथं तुमचा सर्वे झाला का?
एक एक पेशंट, एक दोन एक दोन पेशंट. पूर्ण कोरेगाव आपण तीस टीम करून पूर्ण कोरेगावचा संपूर्ण भाग कव्हर केलेला आहे त्याच्यामध्ये.
हो, झालं आहे झालं.
जर लक्ष्मीनगरमध्ये अजून लक्ष द्या, तिथं जरा गटर उघडे आहेत, सगळं पाणी बिणी उघडं आणि झोपडपट्टी जास्त आहे तिकडं.
हे सर्व सूचना नगरपंचायतीला आम्ही दिल्या. गटर स्व गटर स्वच्छ करण्याबाबत बांधकाम व्यावसायिकांना, परत ज्या ठिकाणी गटर तुंबलेले आहेत ती स्वच्छ करणे किंवा त्याच्यामध्ये जळका ऑइल टाकणे आणि धूर फवारणी, ज्या भागामध्ये कंटेनर सर्वेक्षण झाले त्या भागामध्ये दररोज संध्याकाळी सहा ते नऊ या वेळामध्ये धूर फवारणी घरात करण्यास सांगितले. बाहेर केल्यानंतर डास बाहेर नसतात, घरात तो डा डास असतो, वास्तव्य करणारा डास असतो, त्यामुळे घरात इंडोर फवारणी होणे आवश्यक आहे. या संदर्भात प्रशासनाला आम्ही सूचना दिल्या आहेत. त्याप्रमाणे प्रशासन आजपासून त्यांच्या उपाययोजना चालू करत आहे.